Maharashtra महिला काँग्रेस व शहर जिल्हा काँग्रेस महिला यांच्या वतीने क्रांती चौक येथे बदलापूर येथील लहान मुलीच्या लैंगिक अत्याचाराच्या दुर्दैवी घटनेविरोधात जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले असून घटनेतील आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी देखील मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येत असल्याची माहिती दीपाली मिसाळ यांनी U C N T V न्यूजच्या माध्यमातून दिली आहे.
परवा बदलापूर या ठिकाणी लहान मुलींवर जो लैंगिक अत्याचार झाला आणि मला असं वाटतं देशामध्ये देखील आणि Maharashtra मध्ये देखील भाजपच्या नेतृत्वामध्ये आता महिला भगिनी या देशात आणि या Maharashtra मध्ये सुरक्षित राहिलेली नाही आहे. एकीकडे Maharashtra मध्ये ही मिंधे सरकार लाडकी बहीण योजना काढते आणि दुसरीकडे त्याच महिला भगिनींच्या मुलींवर, लहान लेकरांवर आज लैंगिक अत्याचार होतो. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. मला वाटतं आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना गृहमंत्री पद सांभाळता येत नाही, त्यांना पेललं जात नाही हे पद. तर मा महिला काँग्रेसच्या माध्यमातून आणि Maharashtra महिला काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही या क्रांती चौकामध्ये या निषेधार्थ आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबाला आता महिलांची सुरक्षता हा विषय सांभाळला जात नाही म्हणून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, ही आमची मूळ मागणी आहे. त्याचबरोबर ज्या बदलापूरमध्ये लहान मुलीवर जो लैंगिक अत्याचार झाला तो जो नराधम आहे त्या नराधमाला फाशीची सजा झाली पाहिजे, त्याला शिक्षा त्याला शिक्षा नको, त्याला डायरेक्ट फाशीची सजा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. करिता आज त्याच्या निष निषेधार्थ आम्ही शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आज आंदोलन केलं आहे.